सब एक दिन होते हैं एक दिया और लड़कों को दे अब यार ध्यान रखो इधर अभी पहले जैसे आपके पास ये बॉर्ड है इससे पता चलता है कि इनका जो अधिकतम है तकरीबन 22 साल से 22 साल से ये 25 पांच 2003 का है अभी इसके पहले के कुछ लोग के वहाँ पे तो ये सभी क्या ही कार्य चाहिए

त्यांच्या मंडळाकडे ती बैठक होईल त्यांना तिथं देण्याचा अधिकार आहे त्यांना जर काही करायचं असेल तर ते शासनाकडे जाईल माननीय मोदींना महोदयांना मी ती घेण्यासाठी विनंती करत कदाचित गेवरे शहरातल्या इंडिया नियमित करत असताना तो राज्यासाठी होईल मराठवाड्यातलं जसं आता सांगितलं त्यांनी माननीय आमदार साहेबांनी शारा सांगितलं की हा विषय फक्त गेवराईत नाही

तर तुम्ही थेट मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटा समजा कुणाचं आहे नाव आलं नाही काय तुम्ही थेट बोलू शकता आपण जितक्या लवकर कराल मान या वर्षीच्या घरकुलचे लाभार्थी तुम्ही होऊ शकता माझा शब्द आहे तुम्हाला इथं माननीय अध्यक्ष जे आहेत आणि त्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे डेप्युटी आहेत अवकाळचे तेही आहेत आपण हे प्रस्ताव तातडीने मारून घेऊया फक्त तुम्ही लवकर हे काम सुरुवात करा प्रस्ताव सादर करत्या ठीक आहे अभि काय आहे तक्रार तुम्हाला काही